बॉम्बे ब्लड ग्रुप रुग्णासाठी देवदूत ठरले विक्रम यादव. जगातील सर्वात दुर्मिळ रक्तगट मानला जाणारा बॉम्बे ब्लड ग्रुप आज पुन्हा एकदा जीव वाचवण्यासाठी धावून आला. या रक्तगटाचे जगभरात फक्त 230 तर भारतात केवळ 180 रक्तदाते नोंदणीकृत आहेत. या रक्तगटाचे रक्त मिळवणे अत्यंत कठीण असून कोणत्याही रक्तपेढीत सहज उपलब्ध होत नाही. आज एका गंभीर रुग्णासाठी या रक्ताची गरज भासल्याची माहिती मिळताच सांगली तासगावचे विक्रम विश्रांत यादव यांनी तात्काळ पुढाकार घेत 70वे रक्तदान पूर्ण केले. त्यांच्यासोबत रोहित कांबळे, तानंग यांनीही आपले 25वे रक्तदान करून समाजासाठी अमूल्य योगदान दिले. सदर रक्ताची चाचणी पूर्ण झाल्यानंतर ते नगर, खामगाव तसेच ओडिसा येथील रुग्णांसाठी पाठविण्यात आले. हे रक्त कधी कारद्वारे तर कधी विमानाद्वारे देशभरातील गरजूंना पोहोचविण्याचे कार्य सातत्याने करण्यात येते. कोणत्याही राज्यात या दुर्मिळ रक्ताची मागणी आल्यास सांगली जिल्हा नेहमीच पुढाकार घेतो, हे पुन्हा एकदा सिद्ध झाले आहे.
नमस्कार, मी विक्रम यादव, बॉम्बे ब्लड ऑर्गनायझेशन India संस्थापक अध्यक्ष.
बॉम्बे ब्लड ग्रुप organiser इंडियाच्या माध्यमातून अशा जीवनदायी कार्याचे देशभरातून कौतुक होत आहे.
आज आपल्या इथं ओरिसामधून दुर्मिळ रक्तगट बॉम्बे ब्लडची रिक्वायरमेंट येतात.
तासगाव तहसील रिपोर्टर अंकुश तानाजी सुर्वेची रिपोर्ट.
हे ब्लड कोणत्या ब्लड बँकेत शिल्लक नाही याची पाहणी केल्यानंतर. नमस्कार, मी विक्रम यादव, बॉम्बे ब्लड ऑर्गनायझेशन इंडिया संस्थापक अध्यक्ष. आज आपल्या इथं ओरिसामधून दुर्मिळ रक्तगट बॉम्बे ब्लडची रिक्वायरमेंट येतात. हे ब्लड कोणत्या ब्लड बँकेत शिल्लक नाही याची पाहणी केल्यानंतर माझे आज 70वे मी आज रक्तदान करत आहे. रक्तदान केल्यानं कोणतेही साईड इफेक्ट होत नाहीत. मी केलं आहे, तुम्ही पण करा. आणि जर आपणास दुर्मिळ रक्तगट बॉम्बे ब्लड ग्रुप किंवा इतर कोणताही ब्लड ग्रुप मिळत जर नसेल तर बॉम्बे हेल्पलाईन नंबर 997001 8001 ह्या नंबरशी संपर्क साधा. आम्ही आपणापर्यंत जरूर पोहोचू. धन्यवाद.